akola जिल्ह्यातील पातूर तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसाच्या नुकसानीची जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी पाहणी केली. नुकसानग्रस्त भागात पंचनामा करण्याचे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी पातूर तालुक्यातील अंबाशी, देऊळगाव, जांभरून आदी गावांमध्ये भेट देऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. परिसरात आंब्याची झाडे, लिंबूची झाडे, उन्हाळी भुईमूग, कांदा आदी विविध पिकांचं अवकाळी पावसानं नुकसान झाल्याचं चित्र आहे. नुकसानग्रस्त पिकाचे पंचनामे करून एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकरी बांधवांशी संवाद साधला.